नमस्कार बाळांनो, तुमचं आज गावाकडली टेस्ट याच्यामध्ये स्वागत आहे. वावरात पाणी आहे, जरा आमच्या लेकाला भेंडी भेंडीची चटणी खाऊ वाटली लई दिवसानं, आणि आज जरा वावरात पाणी आहे, जरा धुवून घेऊया. ह्याला माती वगैरे लागलेली असते. कोथमीर, मिरची, भेंडी धुवून घेऊया. खळा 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 पाण्यात धुवून घ्यायचं चांगलं स्वच्छ. ह्याला जाळी वगैरे काय लागलेलं असते, माती लागलेली असते, स्वच्छ धुवून करायचं. आपल्या वावरात बघा पाणी किती चांगलं चाललंय. बघा मिरच्या पण धुवून घ्यायच्या, कोथमीर पण धुवून घ्यायची. कोथमीरला तर माती लई लागलेली असते. पण आता हे करायला घेऊया. आणि तुम्ही हे आमचं गावाकडली ते रेसिपी बघून आपलं सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मला काय म्हणायला येत नाही, ते साधं भोळा आहे आम्ही. कनेक्ट करा.
तर मंडळी, मागं तुम्हाला का नाही आमच्या मावशीनं मस्तपैकी देशी दोडक्याची चटणी कशी बनवायचं ती रेसिपी सांगितली होती बघा. आता यंदा का नाही, आता या आज का नाही मस्तपैकी भेंडीची सुद्धा चटणी कशी बनवतात ते पण मस्त मंडळी गरमागरम भाकरीत का नाही लय झकास लागते बघा. मावशी कुठंपर्यंत आले तयारी?
तयारी भेंडी धुवून घेतली, मिर हा खालच्या वावरात ना आणली, परत धुवून घेतली खळाखळा पाण्याला, आणि भेंडी धुवून घेतली, मिरची धुवून घेतली, कोथिंबीर धुवून घेतलं.
बर, खालच्या वावरात ना आणलीस काय मावशी? बर बर हम्म हम्म बर हम्म हम्म.
आता हे चिरायचं आणि मग बनवायचं.
बाकी याला काय लय साहित्य लागत नसेल की?
लई काय लागत नाही, हळद, मीठ, जिरं एवढंच लागतंय, काय लई लागत नाही.
हा, एवढंच आहे. चला
लसूण जरा
मग काय लय भारी होणार आज.
लई भारी, अगदी लई टेस्ट येणार आहे, एक नंबर.
तोंडी लावायला तर एक नंबरच आहे. कधी कधी असं होतं की नाही, तोंडी म्हणजे तोंडाला काय जिभेला काय चवच येत नाही, अशा वेळी की नाही अशी चटणी बनवायची लय भारी होते बघा. आहे की नाही मावशी?
होय होय, अगदी चवदार खमंग लागते. आणि वर हे चुलीवरचं म्हणल्यावर का नाही अगदी भारीच.
होय. हा
आता हे सगळीकडं भेंडी चिरून घेऊया.
हा मावशी आमची स्वयंपाक लय भारी करते बरं का. आणि स्वयंपाक केल्यानंतर खाऊन मंडळी का नाही मस्त असं सगळं तृप्त व्हायला पाहिजे अशा पद्धतीने मावशीच्या हातच्या हातची चव आहे बघा.
मावशे, खालच्या वावरात पाणी चालू आहे, मी येऊ का मग थोड्या वेळानं?
ओ बर बर जाऊन ये बाबा, लवकर ये.
तोवर होईलच की.
हा होते होते गरम गरम, लई उशीर लागत नाही याला, झटपट होते, लवकर ये बाबा, भूक लागली असेल तुला.
हा चालतंय, आलोच लगेच.
हा लग लवकर ये बाबा. बघा असं बारीक चिरून घ्यायचं भेंडी, चांगलं भाजलं जातं हे बारीक चिरून घेतलं म्हणजे. आता ही बनवायला काय वेळ लई लागत नाही, लगेच होतं हे गरम गरम, एक दहा मिनिटात होत्या भाजी तयार. बघा शाळेच्या मुलाला मुलांना डबायला काय द्यायचं हा आईला लई प्रश्न पडतोय, पण हे लगेच भेंडी घ्यायची, धुयाची खळाखळा आणि तरातरा भाजून हे केलं की नाही झटपट अगदी डब्याला. बघा आमची मोनू हिथं भेंडी करून दे म्हणून माझ्याजवळ आले आणि मला आजी डब्याला भेंडी दे करून दे म्हणते बघा, तिला लई आवडते भेंडीची भाजी. आता कढईमध्ये भाजायला घेऊया, जरा भाजायला तेल टाकूया, कोथिंबीर पण बारीक चिरून घेऊया. ह्या मिरच्या मोडून घेऊया, भाजून घ्यायच्या मिरची पण चांगलं तरा तरा भाजायचं याला, चिकट होत नाही. बघा हे चिकट दिसतंय पण आता आणि थोड्या वेळाने चिकट सगळं जातंय बघा. चांगलं भाजलं का नाही, तरा तरा चांगलं लाल भडक होईपर्यंत भाजायला पाहिजे. चांगले लालसर होईपर्यंत भेंडी भाजली. आता काढूया ही आणि मिरची जरा भाजून घेऊया.
मिरची भाजलेली आहे, जरा याच्यामध्ये हळद खालीवर करून घेऊया. आता चेचायला घेऊया. बघा आता भेंडी घेऊया चेचायला. ह्याच्यामध्ये लसूण घालूया, जिरं जरा घालूया आणि मीठ घालूया आणि हे मिरची भाजलेली घालूया, कोथिंबीर पण घालूया. आता हे चेचून घेऊया. चांगली एक जीव होईपर्यंत चेचायचं. चांगलं एक जीव झालं का नाही, चांगलं सगळं एक जीव व्हायचं पाहिजे. मिरची, लसूण, जिरं चांगलं चव देत आहे. भेंडीची चटणी म्हणायची याला. चांगलं एक जीव करून घेतलं आता ह्याला. बघा कसं झालं, झटपट बघा डब्याला लगेच अगदी दहा मिनिटाच्या आत चटणी तयार होत्या. गरम गरम भाकरी आणि भेंडीची चटणी. छान भेंडीची चटणी तयार झाली आहे. आता दोन भाकरी करून घेऊया.
बघा चुलीवरची भाकरी सगळीकडे कशी पचते, जरा पण हिरवीगार कुठं दिसत नाही. बघा कशी छान भाजली, बघा कशी छान भाजल्या पोळी आणि भाकरी. बघा आता गरम भाकरी झाल्या, गरम चटणी सुद्धा झाल्या. जेवायला घेऊया गरम गरम आपलं. ये बाळा आलास?
हो होय होय झालं.
खालच्या वावरातलं पाणी संपलं का? सगळं पाजून झालं का? हां ये बाबा जेव.
आता इकडं वर
गरम गरम भाकरी चटणी झाल्या, खा बरं, भूक लागली असेल बाबा.
होय तर वरच्या बाजूला लावले पाणी, लाईट बी लाईट.
हां तवर जेवण करून जा, लाईट जाते आता एवढ्यात.
होय घे मावशी तुम्ही घेऊया आता आस्वाद.
हम्म घ्या,
हा हा अप्रतिम. मिरच्या घातल्यामुळं आणि देशी लसूण असल्यामुळं नाही जबरदस्त लागायला टेस्टला.
कडक झाल्या.
होय होय जेवणातलं हे जे सुख आहे का नाही ते हॉटेलमध्ये सुद्धा मिळणार नाही. बरोबर आहे का मावशी?
होय खा बाबा खा, अजून घे भाकरी,
हम्म
घे भाकरी अजून, अजून घे चटणी. तिथे दिसतंय का सगळं?
बस बस. होय
घे बाबा पोट भरून खा.
हा
हा कमेंट करायला विसरू नका.
हम्म
बघा सगळ्या भाज्या खाऊन टेस्ट करून बघा, पण कमेंट करायला विसरू नका.
आणि ते चॅनलला काय करायचं असते?
ते मला काय म्हणाले नाही, सबस्क्राईब करा.
हा चला म्हणून भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा आपलं गावाकडची टेस्ट हे यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेज. धन्यवाद.
धन्यवाद.